नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महापरीक्षेची जाहिरात आली. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित यांच्या सात परिमंडळामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे आणि ऐरोली या कार्यालयामध्ये वेतन गट तीनमधील सेवा ज्येष्ठतानुसार निम्नस्तरीय लिपिक या पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज भरायचे आपल्याला ऑनलाईनच आहेत, ऑनलाईन जाहिरात आहे. त्यामध्ये रिक्त पदाच्या अनुशेष तपशील खालीलप्रमाणे आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत त्याचं विवरण दिलेलं आहे. त्यामध्ये एकूण दोनशे सोळा पदं भरती आहे. दोनशे सोळा पदाची जागा रिक्त आहेत, ते भरती होणार आहे. कोण्या कास्टला कोणती जागा आहेत तुम्ही तक्त्यामध्ये पाहू शकता. जाहिरात दर्शवली आहेत. समांतर आरक्षणानुसार पुन्हा खेळाडू याच्यासाठी वेगवेगळ्या जागा आहेत त्यामध्ये दाखवले आहे. आणि पात्रता तुम्ही बघू शकता. लिपिक असल्यामुळे तुम्हाला बी कॉम ही पात्रता लागेल. बी कॉम आणि सोबत तुम्हाला M S C I T he compulsory आहे. अनुभवाची काही आवश्यकता नाही, अनुभव तुम्हाला निरंक दिला आहे. वयोमर्यादा तुम्ही पाहू शकता, ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्ष आहे आणि मागासवर्गीयासाठी पाच वर्ष शिथिल आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष शिथिल आहे म्हणजे, आणि दिव्यांगाच्या एकोणीस वयाच्या पंचेचाळीस वर्षापासून आहे. जाहिरातीचा अंतिम दिनांक अजून पर प्रसिद्ध केला नाही. जाहिरात फॉर्म भरण्याचे लवकरच सुरू होतील, फक्त जाहिरात दिली. फॉर्म भरण्यासाठी लिंक येणार आहे, त्या लिंकमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे. परीक्षेचे स्वरूप बघा, लेखी स्वरूप, लेखी स्वरूपाची परीक्षा असेल दीडशे गुणाची, पन्नास गुण जनरल नॉलेजचे, सामान्य ज्ञानाचे चाळीस, तर्कचे वीस आणि मराठी भाषा वीस असे ऐंशी गुणाची परीक्षा होणार आहे. निवड प्रक्रिया ही पुन्हा परीक्षा केंद्र हे अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यात परीक्षा केंद्र राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही अप्लाय करू शकता. परीक्षा शुल्क तुम्हाला ओपनसाठी सहाशे रुपये असेल आणि अनुसूचित जातीसाठी मागासवर्गीयासाठी तीनशे रुपये असेल. ऑनलाईन भरायची आहे ती शुल्क तुम्हाला. अर्ज सादर करण्याची लिंक आपण ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता यू आर एल लिंक तयार करण्याचे काम सुरू आहे. अर्ज करण्यासाठीची यू आर एल तयार झाल्यानंतर तातडीची जाहिरात लिंक येईल, त्यावर तुम्ही फॉर्म भरू शकता.
अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जशी याची लिंक येईल तशी आम्ही च्या आपल्या चॅनलवर टाकून टाकेल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला पुढील माहिती भेटून जाईल. त्यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि ऑनलाईन परीक्षा मे किंवा जूनमध्ये दोन हजार पंचवीस या दिवशी होईल. त्यामुळे तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.